नमस्कार, मी सागर राजे, महाराष्ट्र कामगार संघटनेचा सरचिटणीस. आपण पत्रकार म्हणून मला जाणताच, परंतु महाराष्ट्र कामगार संघटनेचा मी जनरल सेक्रेटरी आहे. महाराष्ट्र कामगार संघटनेचे वैकुंठवासी अध्यक्ष श्री बी के राजे साहेब यांचा मी सुपुत्र आणि त्यांच्या जाण्यानंतर अर्थातच ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. आज आपण तळोजा एम I D C मधील मालदार बॅरल या कंपनीच्या गेट समोर आहोत. तिथे जरी आरजी स्टील ट्रेडर्स लिमिटेड हा बोर्ड लागला तरी ही कंपनी जी आहे ही मालदार बॅरल कंपनी आहे. तर मालदार बॅरल या कंपनीतील कामगारांनी आमचे सभा आमच्या युनियनचे सभासदत्व स्वीकारले. त्या कंपनीच्या सोबत आमचा सातत्याने विवाद सुरू राहिला. दोन हजार अकराला ती कंपनी बंद झाली. दोन हजार अकराला कंपनी बंद झाल्यानंतर आमच्या कामगारांची कायदेशीर देणी देण्याची जबाबदारी त्या कंपनी व्यवस्थापनाची किंवा मालकाची होती, परंतु त्यांनी ती दिली नाही. अर्थातच आमचे बाबा वैकुंठवासी बी के राजे साहेब, तर त्यांचा तुम्हाला माहिती आहे, त्यांचा फॉलोअप खूप जबरदस्त असायचा आणि त्यांनी अगदी पाठीमागे लागून कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामधून या बाबतीत ऑर्डर मिळाली की या संपूर्ण कामगारांची देणी दिली गेली पाहिजेत. कामगार जर कामगारांची देणी जर दिली जात नाही तर ही कंपनी ही कंपनी लिलावात काढावी आणि त्याच्यानंतर लिलाव केल्यानंतर जे पैसे येतील त्याचं वाटप या कामगारांना करावं. साधारण बेचाळीस लाखाच्या बेचाळीस ते त्रेचाळीस लाख रुपयाची जी रक्कम आहे ती कामगारांना द्यायची बाकी आहे. आणि अर्थातच ही ऑर्डर कामगार उपायुक्त कार्यालयाकडनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी या बाबतीत तहसीलदारांना आदेश दिले की बाबा संबंधित कंपनीवर जप्ती करावी आणि त्यानंतर कामगारांची कायदेशीर देणी मिळण्यासाठी त्या कंपनीचा लिलाव करावा आणि ते पैसे कामगार उपायुक्त कार्यालयाकडे जमा करून कामगारांना देण्यात यावे. ही सर्व प्रक्रिया सुरू होती आणि दोन हजार तेवीस लाच ही ऑर्डर निघाली होती शासनामार्फत. जिल्हाधिकाऱ्यांना ही ऑर्डर पाठवण्यात आली. त्याच्यानंतर तहसीलदारामार्फत कारवाई करण्यात आली. त्यांनी प्रत्यक्ष तिथे वारंवार येऊन कंपनीला नोटीस लावली, परंतु इथे कोणच नसायचं. त्यानंतर मग प्रत्यक्षात ती जप्तीची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. आम्हाला आता आमच्या कामगारांकडनं काही दिवसापूर्वी समजलं की इथे एक आरजी स्टील ट्रेडर्स लिमिटेड या कंपनीचा बोर्ड लागलेला आहे. यानंतर मी चौकशी केली तर मला लक्षात आलं की इथे बाजूला एक नोटीस लावणार लावण्यात आली आहे बँक ऑफ बडोदा शाखा चेंबूर यांच्याकडनं की बाबा संबंधित कंपनीने आमचे पैसे बुडवलेले आहेत, आमच्याकडनं त्यांनी कर्ज घेतले होते, ते कर्ज परत फेड न केल्या कारणाने आम्ही या कंपनीला कंपनीवर जप्ती करत आहोत किंवा पोझिशन त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही पाहाल की तिथे लेटर लावलेलं आहे. ताबडतोब आम्ही लगेचच तहसीलदारांशी संपर्क साधला. आम्ही त्यांना विचारलं की आपण ही कारवाई केलेली आहे का? त्यांनी सांगितलं की ऑलरेडी आम्ही ही कारवाई खूप लवकरच केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की मग अशा पद्धतीत जर एका विभागाकडनं म्हणजे अर्थात शासकीय विभागाकडनं विभागाकडनं जर जप्ती करण्यात आलेली आहे, मग समोरची बँक ही जप्ती करूच कशी शकते? कुठेतरी ही सर्व चुकीचं आणि कामगारांच्या न्याय हक्कावरती गदा आहे. त्यानंतर ताबडतोब तहसीलदारांना त्या संबंधित त्या बँक ऑफ बडोदा शाखेला पत्र लिहिलं की बाबा आम्ही ह्या कंपनीवर जप्तीची कारवाई केलेली आहे, त्याच्यामुळे आपण ही जी कारवाई करत असाल तर ते त्याच्यानं कामगारांच्या न्याय हक्कावर बाधा येईल. आणि त्यामुळे आता त्यानंतर आम्ही ताबडतोब या सगळ्या बाबतीत जे जे संबंधित अधिकारी असतील, मग एमआयडीसी कार्यालय असेल, म्हणजे एमआयडीसीचे आर ओ अर्थात रिजनल ऑफिसर पनवेलचे जे खांदा कॉलनी या ठिकाणी बसतात त्यांना प्रत्यक्ष भेटलो, तिथे देखील त्यांना पत्रव्यवहार केला की अशा पद्धतीने ऑलरेडी या कंपनीवर जप्ती झालेली आहे आमच्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी, तर तुम्ही कुठल्याही कंपनीला इथे परवानगी देण्यात येऊ नये. त्याच पद्धतीने आपण फॅक्टरी इन्स्पेक्टरला भेटलो, तिथेही त्यांना तीच विनंती केली. त्याच पद्धतीने आपण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ त्यांना देखील हे पत्र दिलेलं आहे. त्याच पद्धतीने एमईसीबी त्यांना देखील या पद्धतीने आपण पत्र दिले. जे जे विभाग आहेत, मग कामगार आयुक्त उपायुक्त कार्यालय असेल, की या ठिकाणी आमच्या कामगारांची कायदेशीर देणी दिल्याशिवाय कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कंपनीला या ठिकाणी एनओसी देऊ नये. एक सर्वात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे की कामगारांच्या माहितीप्रमाणे ही जी कंपनी आहे या कंपनीला दोन हजार चार पाचच्या दरम्यान बँक ऑफ बडोदा या शाखेने एकशे पाच कोटी रुपयाचं कर्ज दिलेले आहे, अशी त्यांना या कामगारांना माहिती मिळाली आहे. मला सांगायचं आहे की या कंपनीची व्हॅल्यू म्हणजे आता ही जी मालदार बॅरल जी कंपनी आहे ती पाठीमागे तिथे तुम्हाला तिथं काय स्ट्रक्चर वगैरे काय राहिलेलंच नाही. बँकेनं या कंपनीला एकशे पाच कोटी दोन हजार पाच साली कसं काय कर्ज दिलं? कारण आता सुद्धा या कंपनीची व्हॅल्यू साधारण म्हणजे अठरा अठरा वीस कोटीच्या आसपास मला वाटतं असू शकेल का, भरोसा नाही. म्हणजे मग दोन हजार पाच साली या कंपनीला एकशे पाच कोटी कर्ज कसं दिलं? आता तुम्ही सांगाल की त्या कंपनीचा टर्नओव्हर वगैरे तेवढा असेल म्हणजे त्याचा, आणि त्यामुळे कदाचित तिला दिला असेल. ज्या कंपनीच्या मालकाला या कामगारांची कायदेशीर देणी द्यायला पैसे नाही असं तो सांगतो, बरोबर ना? ज्या कंपनीच्या मालकाला या कामगारांची कायदेशीर देणी द्यायला पैसे नाही त्याचा टर्नओव्हर किती, एकशे पाच कोटी कर्ज द्यायला त्याचा किती असावं लागेल टर्नओव्हर? या सगळ्यांमध्ये मला तरी असं वाटतं की कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे. या बाबतीत आम्ही निश्चितच या ज्या संपूर्ण बँकेने जे कर्ज दिलेलं आहे त्याची चौकशी करणार आहोत आणि त्या संदर्भात आम्ही योग्य ते मग ईडीला देखील आम्ही या संदर्भात पत्रव्यवहार करणार आहोत की एकशे पाच कोटी एका बँकेने जर कर्ज दिले असेल तर कोणत्या आधारावर दिले, त्याचा व्हॅल्युएशन रिपोर्ट काय होता, त्या कुठल्या अधिकाऱ्यांनी दिले, या सर्व गोष्टींची आम्ही चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जरी कुठली कंपनी म्हणजे त्यांनी त्यांचं देखील कर्तव्य, जे आरजी स्टील कोण आहे त्यांनी देखील अगोदर जर मी ऐकलं की कोणतरी कळंबोलीच आहे, आता त्यांना मात्र माहितच पाहिजे हा वाद आहे इथे कंपनीचा, कुठेही चार बाजूला चौकशी केली तर तिथे समजेल की महाराष्ट्र कामगार संघटनेच्या कामगारांच्या या संदर्भात वाद आहे. मग अशा वेळेला त्यांचं त्यांची जबाबदारी होती या संदर्भात कोणाला विचारायची बाबा काय वाद आहे, चौकशी करायला पाहिजे होती, इथे कामगारांचं काय देणी दिल्याचा आहे का. मग त्यांनी देखील अशी कुठलीच चौकशी केली नाही.
एक एकतर एवढी मोठी म्हणजे कंपनी जर विकत घ्यायची असेल तर निश्चितच त्याची चौकशी त्यांनी करायला पाहिजे होती. मग आम्हाला असं म्हणायचं आहे की या सगळ्यांचा नक्की काय काय संबंध आहेत का, हे देखील या ठिकाणी चौकशी करण्याची गरज आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो की आज महाराष्ट्र दिन अर्थात कामगार दिन आहे. या कामगार दिनाच्या दिवशीच आमच्या कामगारांचा ठाम निर्धार आहे. जर आमचे कायदेशीर हक्क डावलून म्हणजे सर्वात प्रथम जर हक्क असतील ते आमच्या का, कामगारांचे आहेत. जर कंपनीने एकशे पाच कोटी तिकडे कर्ज घेतलेलं आहे, तिकडे ही कंपनी विकत घ्यायला बघते, त्यात आमचा काय दोष? आम्ही काय केलेलं आहे? तुम्ही चुका करायच्या, तुम्ही चुकीचा आर्थिक व्यवहार करायचा ना, त्याचा भुर्दंड आमच्या कामगारांना का? तर सर्वात प्रथम ही जबाबदारी आहे जी कामगारांनी अगदी त्यांच्या निष्ठेनं काम केलेलं आहे, कंपनी वाढवण्यासाठी त्यांनी त्यावेळी प्रयत्न केले, तर सर्वात अगोदर त्या कामगारांची कायदेशीर देणी दिली पाहिजेत. मग ती कुठलीही कंपनी असो, ती कुठलीही बँक असो, या ठिकाणी आम्ही जोपर्यंत आम्हाला आमची कायदेशीर देणी मिळणार नाही तोपर्यंत आमचा कायदेशीर लढा सुरूच आहे. परंतु रस्त्यावरचा लढा देखील आम्ही सुरू करू आणि या ठिकाणी आम्ही कोणालाही जबरदस्तीने ताबा घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही देऊ देणार नाही, कारण ऑलरेडी शासकीय विभागाकडनं, तहसीलदारांकडनं या कंपनीवर जप्ती केलेली आहे.
नमस्कार, मी मालदार बॅलन्स मध्ये जवळजवळ दहा वर्ष काम केलेलं आहे आणि सहा सात दोन हजार सात ते दोन हजार आठ या दरम्यान आम्ही महाराष्ट्र कामगार संघटनेचे सदस्य बनलो बी के राजे साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्व नेतृत्वाखाली.
कामगार संघ
तर त्या दिवसापासून असं व्यवहार चालू होते, ज्या वेळेस आम्हाला ऍडव्हान्स किंवा पेमेंट घ्यायचा असेल तर आम्हाला कागदोपत्री कुठलंच दिलं ना. आम्हाला स्वतः मला स्वतः फोन करून मालक बोलवायचा बँकेत, बँक ऑफ बरोडामध्ये चेंबूरला, आणि कॅश द्यायचा. काही माझी लेखिक वगैरे घेत नसत, तिथून कॅश द्यायचे, इथं आणून वाटायचे, असंच म्हणजे व्यवहार चालू होते. इथून सुद्धा आम्ही ड्रम वगैरे ते बनवायचो आम्ही, आणि ते सुद्धा जकात नाक्यावर गेलो ना का तिथं पेपर दिला का आम्हाला दोन मिनिटात जकात होऊन पेपर बाहेर मिळायचा, असा तिथं व्यवहार चालू होता. के राजे साहेबांनी जसा लढा चालू ठेवला होता आमचा, आणि एकदम अत्यंत म्हणजे सुंदररित्या त्यांनी आमचा कार्यक्रम चालू ठेवला होता. पण का प्रामाणिक वागणारे म्हणजे आम्हाला नेते भेटलेले होते ते, पण काही दुर्दैवी घटनेमुळे ते आम्हाला सोडून गेले.
अतिशय प्रामाणिक देवाच्या
तर त्यांचीच जागा घेण्यासाठी त्यांचेच पुत्र सागरराजे साहेब यांनी सुद्धा आम्हाला तशाच पद्धतीने साथ देण्याचा प्रयत्न केलेला आणि चालू आहे, आणि ते आम्हाला मिळवून देतीलच आमचा हक्क असा आम्हाला नक्कीच म्हणजे त्यांच्यावर विश्वास आहे. हक्क म्हणजे काय आमचा आहेच तो, आणि तो देण्याचा त्यांनी सत्य म्हणजे एकदम सत्य वागून आमचा देण्याचा प्रयत्न त्यांचाही चालू आहे. आमची एवढीच मागणी आहे, त्या बँकने जर एकशे पाच करोड रुपये कर्ज दिला असेल तर त्रेचाळीस लाख रुपये काही मोठी रक्कम नाही आहे मालकासाठी.
कर्ज दिलेलं आहे,
मग आम्हाला ते बँकने देवो सागरराजे साहेबांच्या थ्रोने, का जुन्या मालकाने देवो का नवीन मालकाने, आमचा जर इथून क्लिअर केला तर आम्ही इथून मग त्यांचा ते काही व्यवहार करावा, ते गैरव्यवहार करो का सत्य व्यवहार करो, आम्हाला त्याशी काही लेणं देणं नाही.
बरोबर
फक्त आमचा हक्क आम्हाला मिळवून द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
जर आम्हाला काही आमचा जर हक्क जर भेटला नाही तर याच्यासाठी आम्ही कुठलाही आंदोलन करायला तयार आहोत.
कंपनीच्या गेटवर आम्ही उपोषण करायला तयार आहोत, सगळा करायला तयार आहेत.
तर सर्वात महत्वाचं म्हणजे आमचा कायदेशीर हक्क मान्य केलेला आहे सर्वांनी. मग तो कोर्टाने मान्य केलेला आहे, तर कामगार उपायुक्त कार्यालयाकडनं मान्य करण्यात आलेलं आहे, तहसीलदारांकडनं मान्य करण्यात आहे आणि म्हणून या कंपनीच्या विरोधात जप्तीची किंवा म्हणजे जप्तीची ऑर्डर झालेली आहे. म्हणजे आमच्या कामगारांची कुठलीही चूक नाही, चुका तुम्ही करायच्या आणि भोगायच्या आम्ही. त्यामुळे या कंपनीच्या विरोधात आमचा कायदेशीर लढा कायमस्वरूपी सुरू होता. रस्त्यावरची लढाई देखील सुरू करायला किंवा चालू ठेवायला आम्ही कुठे मागे पडणार नाही. सर्व सर्व कामगार आमच्या सोबत आहे. इथे जो कोणी येणार असेल तर त्याला एकच म्हणणं की अगोदर कामगारांचे देणे द्या, त्याच्यानंतरच पुढचा काय तुमचा असेल तो सुरू करा. कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा महाराष्ट्र कामगार संघटनेचा
विजय असो, विजय असो, विजय असो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र कामगार संघटनेचा.
विजय असो.